अजिंठा बुलढाणा महामार्गावर वालसावंगी फाट्यावर बस व दुचाकीचा अपघात, दुचाकी स्वार तरुण गंभीर जखमी. दिनांक 9 जानेवारीच्या रात्री 9 वाजेच्या सुमारास अजिंठा बुलढाणा या महामार्गावर बस व दुचाकीचा भीषण अपघात होऊन दुचाकीवरील तरुण हा गंभीर जखमी झालाय. याविषयी अधिक माहिती अशी की बुलढाण्यावरून अजिंठाकडे प्रवासी घेऊन जाणारी बुलढाणा आगाराची बस, बस क्रमांक MH 40 N 8704 ही वालसावंगी फाट्यावर प्रवासी उतरवण्यासाठी थांबली असता यावेळी वालसावंगीकडून धावड्याकडे जाणाऱ्या पल्सर गाडीने जोराची पाठीमागून धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील तरुण हा बसच्या चाकापर्यंत जाऊन फसला होता. यावेळी बसमधील प्रवाशांनी, उपस्थित नागरिकांनी त्याला तात्काळ बाहेर काढत बुलढाणा येथील एका खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले. त्याची प्रकृती आता ठीक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून या घटनेची नोंद पारध पोलीस ठाण्यात घेण्यात आली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.